अंबरनाथच्या आनंदनगर औद्योगिक क्षेत्रात वैद्यकीय साहित्य बनवणाऱ्या Medion healthcare कंपनीच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. तरुण मित्र मंडळ आणि आमा संघटनेच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी हे रक्तदान शिबिर संपन्न झालं. यावेळी आनंदनगर औद्योगिक क्षेत्रात असलेल्या अनेक कारखान्यातील कामगार, व्यवस्थापकीय वर्ग आणि शहरातील नागरिकांनी मोठं सहकार्य केल्यानं तब्बल 450 बाटल्या रक्त संकलन करून नवा विक्रम प्रस्थापित केला. Medion healthcare कंपनीचे सर्वेसर्वा स्वर्गीय निकुंज कांतीलाल गाडा यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त 2 फेब्रुवारीला या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आनंदनगर औद्योगिक क्षेत्रात असलेल्या आमा संघटनेच्या कार्यालयात हे शिबिर पार पडलं.
Ambernath additional association manufacturing and इसके साथ तरुण मित्र मंडल, इसके साथ हमने आज के दिन में ब्लड डोनेशन कैंप किया है हमारी कंपनी में, जिसमें अंबरनाथ की सारी कंपनी ने सहयोग किया है। सारी कंपनी ने अपने एम्प्लॉयज़ को और बाकी सब चीज़ जनों को भेजा हुआ है।
आज कैलासवासी निकुंज कांतीलाल गाडा यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त Medion healthcare या कंपनीचे मालक कांतीलाल गाडा यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरुण मित्र मंडळ ही सामाजिक संस्था, आस्था सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने हा ब्लड डोनेशन कॅम्प सुरू आहे आणि आत्तापैकी सर्व कर्मचाऱ्यांनी येथे रक्तदान पार पडलं आहे. तसेच त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त इतर ठिकाणी देखील विविध सामाजिक उपक्रम यांच्यातर्फे राबवण्यात येतात.